नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर बरेच दिवस झालं मी व्हिडिओमध्ये दिसले नाही, तर आत्ता कमेंट यायला लागले की मी कुठे गेली. तर मी माहेरी गेलेली सुट्टीला, श्रीषा आणि मी तर कालच आलोय आम्ही आणि आता चाललोय आम्ही शेडमध्ये. जसं की आलोय तर मला पण रायबाला बघायचंच आहे, किती दिवस झालं भेटलेलं नाही. त्याचबरोबर ह्यांनी नवीन खरेदी केलेली आहे आणि मला पण ती बघायची आहे आणि तुम्हाला पण ती बघायची आहे, मी पण नाही बघितलेली. तर आता सगळं आवरलंय आणि आता आम्ही चाललेलो आहे आपल्या शेडमध्ये. पण आपण तिथे गेल्यानंतर बघूया की रायबाला माहित नाही आता मी आले आणि रायबा कसा मला ओळखतो. तर मी आज रायबाला गेल्यानंतर म्हणजे ओळखतोय का बघूया. कसं पैंजणाचा आवाज आला की माझ्या त्याला समजतं मी आल्या. तर मी आता पैंजण काढणार आहे इथेच, ते लगेच निघते आणि ह्यांनी तिथं जाऊन बघतील. बाहेरनं शेडच्या हाक मारते रायबा करून, रायबा काय रिॲक्शन देते ती बघूया.
कारण की ही आमची श्रीषाची मम्मी आहे ना, ही गेलेली मामाच्या गावाला.
मी मी मामाच्या गावाला, मी माहेरी.
मग मग कोण गेलं? हां, ते तिचं कारण आहे ग, तिचं कारण आहे.
हा
मागे तर तूच लागलेलीस, जाणार आहे जाणार
तर बस तुम्ही घालवलंय मला.
आहे. मग हिच्यामुळं व्हिडिओ वेळच्या वेळ येत नव्हता. मग जसा मी एडिट करून टाईम मिळायचं तसं व्हिडिओ सोडायचा, बाकीच्या कामाला मी सोडायला लागत होतो.
होय, आता मी आहे ना घरी.
आता किती वाजता व्हिडिओ सोडायचा दररोज?
म्हणजे आता कसं व्हिडिओ आत्ता तर पेंडिंग आहेत एक दोन, त्यामुळं 4लाच.
बरोबर पहिले 4ला सोडत होतो, मग आता इथून पुढे दररोज 4ला व्हिडिओ दुपारचं येईल.
हो, कसं आहे युट्यूबचं पण काहीतरी पॉलिसी असते. कसं आपलं म्हणजे आपली जी फॅमिली आहे ती 4च्या पुढं बऱ्यापैकी वेळ असतो.
त्यासनी सवय लागली आता 4ला. मग ते माझा आधीमध्ये कधी पण व्हिडिओ सोडत होतो मी. आणि चला आता जाऊया.
मी सांगितले असले की म्हटलं 4ला सोडा, जरा वेळच झाला व्हिडिओ अपलोड नाही झाला तर 5ला ठीक आहे, ह्याच्या पुढंच 4च्या पुढंच आत नाही सोडायचं.
चला हो
चला रायबाला बघायचं, नवीन खरेदी बघायची.
चला.
ती काय येते तर सरप्राईज आहे, ती डायरेक्ट तिथे गेल्यास बघा. आणि ही मॅडम बघा सारखी नेल आर्ट करत बसते.
काय दाखवायला आलेस बघू, आत्ता दाखवत होतीस की एका जागेवर ठेव की हात ग.
दाखव तिथे पप्पांच्या
मीच लावली होती काल, बाबेला लावली होती या दोन्ही हाताला, आज मी एका हाताला.
हां छान छान.
कसं आहे.
चला. किती दिवसात आमच्या गाडी बसती ते गरीबाईच्या
होय, पण शेडचं दार उघडं असलं तर हो मला मागच थांबलं पाहिजे ना. रायबाची नजर माहित नाही सारखा बाहेर.
आपल्याला.
चल श्रीशू,
दिशा बस लवकर बाळा,
अगं पुढं बस की, धर मोबाईल धर.
राहू द्या तुम्ही.
चला तर असंच जाऊया, म्हणजे लाईव्ह दाखवूया. लाईव्ह लागलं काय श्रीषा?
आणि लाईव्ह मध्ये मला व्यायाम, लाईव्ह मध्ये म्हटलं मला आता व्यायाम चालू केला पाहिजे बाई, लय टेन्शन आलं.
हा आहो जाऊ नका गाडी आपली.
जाणार की
व्हिडिओ बघत असेल.
होय, व्हिडिओ बघत अस आली तर तुम्हाला म्हटलं नाही का आज बस येणार, उद्या पिल्लू स्कूलला जाणार.
अगं बस आली काय श्रीशाची? आता ते JCB आणून केले पाहिजे लेवल लवकर.
हो तर आपल्या जबाबदारीवर आहे.
हे कोक काढलेलं पण तुला माहित नसेल ना?
थांबा थांबा थांबा,
हो
नाही श्रीषाची बस नाही वाटत हो.
अगं माझी चाल.
बसा.
आवाज यायला लागला वराडल्याला. त्रिशा थांबतोय.
कुलूप कुठे आहे?
कुलूप नाही वाटत. रायबा शेट वराडलेला आवाज यायला. रायबा हे बघा, ह्याने सगळं तण बिन कटून भांगला चालू आहे. बायका द्या असं तण टाकलेलं आहे. बाजी निवांत बाजीला म्हणलं आज विश्रांतीच दे. आणि राय थांबा.
रायबा,
आणि आता रायबाची मम्मी दुसरी हाक मारत्या. आई रिॲक्शन बघा,
रायबा, अरे रायबा, काय
थोडका लागलाय. बघितलं काय खिडकीत? हा हा थांब, दिसू नको, दिसू नको, थांब, हाक मार.
रायबा, रायबा <laughs>
रायबा कोण आले बघ.
हो तिकडे रायबा, इकडे बघा की, इकडे पण दादा अशी अशी चालू करायची. आणि बाजी ओ हो बाय हो का हाक मारते,
रायबा हाक मार की रायबाला.
मारणार आहे हो, उठणार आहे तो.
उठला रायबा शेठ आहे का?
मी नाही येणार बाबा, उठला नाहीच मी आले आले, मी रुसले आता. ही काय खुळी झाली काय?
रायबा काय म्हणणार ग?
किती ग दिवसात न आमची भेट. पिल्लू, मी कुठे गेलती? तिच्या मम्मीला काय होतं? मी आले.
मम्मी आली मारायला. आता जर बसला तर बघ्या, ठीक आहे. ते बघ खेळा खेळा इत्या.
खुली तुला तुला आताची त्याला थांब, मी तुला पण घेणार. हा तुला पण घेणार.
रायबा शेठ
ती दुसरी कुठे आहे?
हो बसला.
बाजी थांब पिल्या. हो बाजी खरंच की वेगळा दिसायला लागले हो.
कशी दिसते काच वगैरे.
म्हणजे बाजीचा मुरकी काढलेली.
हा मुरकी काढून ठेवली आता त्याची.
अरे पिल्या, अरे पिल्या, लय वेगळा दिसायला लागलायस तू. तुझं डोळं पण असे टवटवीत झाले तो.
अगे सांगतो काय ॲग्रेसिव्ह पण लय झाला आता ते.
माझं पिल्लू, ही एक पिल्लू, तिकडं एक पिल्लू. हा स्किन मस्त लागतं तर रायबासारखं वाटतंय हात लावलं की. अशी चरबट चरबट केस लागायचं.
अजून केस जाणार आहे तुझे अजून.
गो मस्त वाटतंय हो. बॉस बॉस
बॉस दिसतोय ना बॉस. आणि आता आणि बसला बघ उठलेला.
मग त्यानं जागा पलटी केली.
हा तिकडे तोंड होता नाही.
हा म्हणून मी लपून बसली होती. मला माहित होतं तू कुठं तिकडे इकडं तोंड असतं तुझं. ये चिंग्या, गमलं का रे तुला? मी नव्हती तर गमलं का सांग की. ओ गो ओ गो, किती दिवस किती दिवस मी लांब सोडून गेले तुला, है नाही? मला तिथली छोटी मुलं विचारायची, रायबा लागले तुम्ही? <laughs> तू आला असतास का माझ्याबरोबर सुट्टीला?
<laughs>
आला असतास सांग की. तू आला असतास का? मी नेलं असतं तर.
होय ना,
लागले पाय पसरा, लागले लागले.
स्लो मोशन मध्ये दाखवा.
स्लो मो स्लो मो लागला. हा हाय का, हाय हो का, हो का, हे बघा हळूहळू पाय बघा, झाली
हो का? ओ गो ओ गो ओ गो ओ गो माझी चिंगी, ओ गो ओ गो.
लागली पाय. आज चालवलं आहे साहेबासनी छकड्याला, घरचा साज पहिल्यांदा चालवला आहे.
आज पण सुट्टी नाही, लई दमवलंय
हो, कारण का काल खरं तो व्हिडिओ आता परवा दिवशी येईल, कारण की उद्या व्हिडिओ येणार आहे पाट्याबरोबर ह्याला चाललाय ग बाजीला, म्हणून पाय मोकळं कराय म्हणलं आज घरचा साज चालवायचा.
बाजीला. हो ग माझी चिंगी, ही चिंगी झोपलं होता. किती दिवस झालं बाळा तुला असं कुणी गोंजरलं नसेल ना?
झोपला.
किती ग, किती रायबा, किती मला तुझी आठवण येत होती माहितीये का? म्हणजे मला ए चिंगी या, तू पण या.
इकडं इकडं काय चाललंय दागा?
किती ग, कसं वाटतंय, वेगळंच वाटतंय. चिकी नाही, तुला नाही, तू झोप, तू झोप.
<laughs>
गो बाय माझी तरी, गो माझी सोनुली तरी ही.
हो का, इकडं बघा.
तुझी मम्मी पाय द्यायची नाही लवकर रायबाच्या तोंडावर.
बाजीला गोजरा बाबा, बाजीला गोजरा.
अगं मी दररोज गोंजाळतो.
सोनूल ग ही पिल्लू
ह्यो का, ह्यो एक पिल्लू इकडं झोपलाय बारका, ह्यो जरा त्याच्यापेक्षा मोठा पिल्लू हे इकडं झोपायला लागलाय, प्रयत्न करायला लागला तो.
आणि ही चिकन म्हणजे लई लई लई
श्रीशा तू चोळ बाळा त्याला,
बाबा मला तर
तिथं ठेव की त्या टाकीवर. खरंच झोपायला लागलाय हो.
झोपायला लागलं, शून्यात गेला. तुझ्या मम्मीने फक्त काही कांड करू नये.
मम्मी नाही का तसं पाय दे पोराच्या, तो अंगावर पाय देईल का मम्मी?
काय तिला माझा राग येत असेल.
हो श्रीषा
श्रीषा जपू ना
नाही बसल्या नाही तो काय करत. आणि शक्यतो करून बारक्या पोरांनी काहीच करत नाही भाजी, मांजराला करना, त्या कुत्र्याला काय करना, शेरडासनी काय करना.
रायबा, आज गळा भेट घेतली नाही माझी पिलू.
पिल्लू बघ कसा पसारलाय,
किती रिलॅक्स झाले बघा की.
निवांत झोपलाय गडी.
कुठे गेली ती?
काय कोण्या निघालास का रे?
हो का झोपलंय?
गोरा लागलाय रायबा, हे बघ गोरा लागलाय.
होय की
आवाज येतो का नाही वाटलं? आवाज येतो का?
भाजी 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 सोडूल्या भाजी भाजी सोडूल्या भाजी
का गोरलेला आवाज आहे का? नाही नाही, झोपली, जागू झालं.
सोडी सोडी
आणि इकडे हे बघा श्रीषा नाही धुतल्या लागत, या खाद्यानं कात आली.
धुतलंय सगळे,
हा ह्याला पण धुतल्या, पाट तुला वाटत असं धुतलाय,
तसंच वाटतंय, स्वच्छ केलंय.
धुतल्या नाही त्याला चोळ तशी का नाही केस निघते ते.
भाजी
बास चला मेन काम करा, परत बसा तुम्ही लाड करत.
बघा की मी बाजूला आल्यावर तर होऊया.
होय.
आणि ए चिंगिले, ए चिंगुली,
तिकडे
ए काय मग बाजी, हां टेका तुम्ही पण मुटकं खाली राय बघत टेका.
ओ गो माझा बाजी. बाजीला आता कसली मुरकी वेगळी आणणार आहे काय नवीन?
नाही नाही, जेव्हा बाहेर काढायचा आहे तेव्हाच मुरकी घालायची, असं भारी दिसतो म्हणून असं ठेवलं.
मला रे, मला पण तसंच करा.
बा रायबाची पण मुरकी काढा, बारकी दिसते, छोटी वाटते लय वयानं.
अगं बा रायबाची नाही बाय, रायबाला येत राय.
तिला पण माझी आठवण येत होती. ओ श्रीशा उठ, पाय असेल
बघा पाय बघा कसा आळूस द्यायला लागलाय. झोप बाबा,
रायबाचं. हो का, जाऊ नको की,
थांब बाळा, परत माया करायला. आणि चला
जाऊ नको की. नवीन पाहुणा, पाहुणा पाहुणी चावलं त्यांच्या तोंडाला.
नवीन पाहुणा दाखवे घ्या. पाहुणा बाहेर बांधलाय, पाहुणी पाहुणी होय बघू
काय ग, इकडे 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 इकडे, तू पण इकडे ये.
कुठे गेले.
तर आता रायबाची भेट झाली, बाजीची भेट झाली, हिची भेट झाली, हिची भेट झाली, तिची भेट घ्यायची राधाची.
तिची कोणाची? राधाची.
ह्याला तेवढा
शना काय करत आता शांत आला. आणि ही राधाची मम्मी.
तू तिकडे जाऊ नको बाळा. राधाची मम्मी. ओ मी का नाही परवा दिवशी एक रील बघितली काय, तर त्या रील मध्ये काय सांगितलंय माहितीये का, जेवढं ह्या गायींना गोंजरेल तेवढा आपला बीपी शुगर कमी होतो.
हा ही आपली राधा काय ते आता एक कराडचे आले नव्हते का वयस्कर आजोबा, मग त्यांनी पण काय सांगितलं, हे आल्या आल्या गाईला चोळत बसलेले,
हा हा होय
बीपी वगैरे कमी येतो त्यांना
ना ना कावणार आहे तुम्हाला.
का.
दार उघडे ठेवलायस. आणि एक कमेंट आलेली हो की इथं काय आहे शेडमध्ये काय होतं नक्की.
हां ह्या खोक्यात हे आपलं नवं खोकं हे शेजारचा जो बंगला आहे त्यांचा आहे, त्यांचं बंगल्याचं काम चाललेलं, मग त्यांनी सिमेंटची पोती वगैरे ठेवलेली.
हो का?
काय करा आता
ओ ग माझी राधुकली, ही माझी सोनुकली राधा.
हे सोनोकलीचा धांगा कुठं बघितलं मला पाडलं काल ते व्हिडिओत आहे की कालच्या व्हिडिओत पाडले, 2 वेळा पाडले.
तिकडे ये बाळा आणि ती मोबाईल घे.
ह्या मॅडम कुठं इकडं आली.
तिकडं आली ती भीत्या.
चला
राधा कशी आहेस? राधाला अशी लाड करून घेत नाही. तू पण नको बाबा साधी ओढ आजचे ना आपला.
राधा लाड करून घेते अगं खेळ राहिले एका जागेवर.
ती रायबा पण कसा करायचा माहितीये का, एवढा असताना मी हात लावला की घ्यायचं.
होय
राधाला का, राधाला पण आवडतं बरं का गोंजरलेलं. पण विषय कसा होतो, आम्ही येतो थोडा वेळ आणि लगेच रायबाचा लाड करायचा, रायबा सोडत नाही. आता आली बघा, ही आली मांडीवर बसायला.
ही आली
केस नाही,
ती कुठं दुसरी
दुसरी तिकडं असेल खेळत बसली असेल.
ते
कुठं आहे होती हो?
कार भाजी उठलायस केवढा दुसरी बघ वाटते ना भाजी बघितलं आता
सगळ्यांचं तसं असतं.
शी करायला लागलाय.
हो का कुत्रं जाऊन रायबाला चावल.
नाही चावत आता अगे
नाही नाही बसते ते खेळत. आणि
खेळत होती ते. हे बघा या दोघांचं बाळा रायबापासून अजिबात हालाय नाही, रायबाने बाजीचं रक्षण करायचंस तू परत काय.
शी आहे. हो कसं वाटतं, परिपूर्ण शेड झाले आपलं, परिपूर्ण दावण.
होय अजून परिपूर्ण बघा की आता पुढे गेलं
आता परिपूर्ण कशी झाली ती पण बघू शकताय तुम्ही. मी म्हणण्याचं कारण, अगं बाई, घोड्याच्या अंगावर हात फिरवल्यासारखं वाटत, पिल्लूच्या अंगावर हात फिरवला.
माशन माशन अहो होय की तू तू तुझी पहिले उंची जास्त वाटत होती ना तिथं, तू एवढी एवढी दिसायला लागली भाजी पुढं.
हो तर मी काय सांगते, मला तसं बाजी घ्यायचं नाही, काय करत नाही पिल्लू. बाजी ए पिल्लू, बाजी ओ
जा दा डोक्यावर फिरून नाही काय करत. अशा जर हे करत असताना मागं तिनं मान फिर हे केली असते.
बाजी, बाजीला पण मी ओळखायला लागले हो. जास्त दिवसांना आल्यामुळे म्हणणार करू येऊन घेऊया लाड, बसल्यावर काही जवळ आली नाही. का तर फॅमिलीला आपल्या फॅमिलीवर शेअर करायचं होतं आपला नवीन फॅमिली मेंबर सगळ्यांचा.
बरं चला खाद्याविषयी
खाद्याविषयी सांगा की, तर सांगा का सांगू?
सांग की ग बाळा, तुला माहितीच आहे सगळं.
तर ह्यांना आपण जे आता बाजीला आणि रायबाला खाद्य घालतोय तर त्याविषयी भरपूर पर्सनल मेसेज यायला लागलेत, फोन पण यायला लागलेत की तुम्ही जे खाद्य आहे ते आम्हाला पण द्या ट्रायलला.
होय.
आणि काय म्हणते तू?
आणि मग तिथे एकाचं आहे आपल्याला विट्या, सॉरी बीड साईडचं आहेत, त्यांनी सांगितलं 50 किलोच पोता आम्हाला तिकडे लावून द्या, हा एक ट्रायलसाठी वगैरे.
हा
परत आपलं विट्याचं पण आहे एक, ती पण बोललेत. आपले इन्स्टाला पर्सनल मेसेज करते ती, काय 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 कायचा जवळ माझा नंबर आहे ती लई जाण्याच्या जवळ.
हा
मग असं आपण एक निर्णय घ्यायचा आहे, काय करूया, घेऊया का नको?
आपल्या फॅमिलीला विचारायचं, फॅमिली काय बोलल तेच करायचं, कारण आतापर्यंतची जी सगळं सल्ला आहे
हां, काय असेल ते आपण रिअलमध्ये सगळं दाखवले.
दाखवलंय.
आता बाजी पळाला नाही पळाला फेऱ्याला दाखवले आपण, फाटी सोडली काय केलं म्हणजे काय असेल ते म्हणजे कसं आहे दाखवायचंच की, नाही पळाला नाही पळाला दाखवलं.
फाटी सोडली दाखवायचं
मग काय काय कसं असते, नाही पळाला तर दाखवायचं नाही, तेवढंच कट करायचं, तसं नाही.
नाही नाही आपण रिअल
म्हणून आता खाद्याचा कसा विषय, आता बाजी बसणार आहे खाली.
बाजीला आता गोंजरला ना मी, तर त्याला अजून गोंजरला द्यायचं
आणि खाद्याचा कसा विषय, फरक पडला आहे का पडला आहे, एक मला वाटतं 10 ते 12 दिवसात फरक पडला आहे बाजीवरच नव्हं गाईवर पण फरक पडला आहे त्या दोन्ही.
भरपूर. रायबाची मम्मी
रायबाई मम्मीच काय असते ते सोडून, ती पहिल्यापासूनच तशी आहे, तरी पण ती पहिले खाते खात नव्हती, आता चाटून बसून खाते पाहते.
मनापासून
मग आता हिसाब लागले मग कसं करायचं,
कसं करायचं म्हणजे तेच की फॅमिलीचा सल्ला घेऊनच, म्हणजे आपण जर धाडस केलं आणि जर आता हो का जर तरच्या गोष्टी चाललंच नाही, आपण ऑनलाईनच विक्री ठेवायची सोडा, ऑफलाईन पण असणार,
ऑनलाईन असणार सगळं असणार का ऑफलाईन असणार. मग आता थोडक्यात फुलं फायनल म्हणजे स्पष्टच की आपण व्यवसाय चालू करायचा आहे खाद्याचा,
करूया का नको, आम्ही करणार
आणि ह्या सल्ल्यावर राहिला आपल्या फॅमिलीच्या.
युट्यूब फॅमिलीचे. कारण कसं तुम्ही आता आम्हाला युट्यूबवर एवढी साथ देताय, एवढं मार्गदर्शन करताय, त्या मार्गदर्शनाखाली नंतर इथं जी आजूबाजूला त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण रायबा तर तयार करत आणलेलाच, तर रायबाच्या पायगुणाने तुमच्या आशीर्वादाने आपल्या दावणीला बाजी सुद्धा आला.
होय,
त्याच्यानंतर ही आली चिऊ, ती आली माऊ, म्हणजे ही माऊ आणि ती चिऊ, आणि ही कोण आली लक्ष्मी.
हिचं आता नाव ठेवते लक्ष.
मग हे असं सगळं तुमच्या सल्ल्यानुसार चालू आहे. तर आता एवढंच की हे पण धाडस करूया का,
आणि आपण हा का निर्णय घेतोय, कारण की आपल्या डोळ्यात एक हा फरक पडलेला आहे. कुठलं कुठलं खरं ते प्रमाण, कुठलं प्रमाण किती प्रमाणात वापरायचं ते कळायला पाहिजे महत्त्वाचं.
कळालं पाहिजे, तेच महत्वाचं असतं, सगळ्यात आपल्याला सांगतात ना,
आणि हो, आणि मी शेण पण दाखवले कसं शेण पडतंय ह्यांचं सगळ्यांचं,
ते पण आहे. आणि आता हे सगळं धाडस होणार आहे तुमच्या कमेंटवर. तुम्ही जेवढ्या चांगल्या कमेंट करशीला आणि जेवढ्या करा म्हणून करशीला तर तोच डिसिजन असणार आहे की आपण हे खाद्य आपलं म्हणून प्रोडक्ट तयार करायचं की काय.
आणि त्या प्रोडक्टचं नाव पण ठरवलंय, जर चालू करायचं असलं तर आपल्या फॅमिलीच्या ह्याच्यावरती राहिले.
दोन नावं आम्ही फायनल करू जी आम्हाला म्हणजे ही वाटते, म्हणजे प्रोडक्टची
फायनल म्हणजे आता बऱ्यापैकी फॅमिली आपली ओळखणारच काय नाव करा बसला शेट. <laughs> हा असे
आपण नाही तसं नाही तसं पण करू रायबा बाजी.
होय की आपल्या फॅमिलीच्या राहिलं की काय असेल ते आपलं सगळं फॅमिलीच्या चालले ना. आता यांची नावं पण आता उद्या व्हिडिओ, उद्या नाही व्हिडिओ येणार, उद्या दुसरा व्हिडिओ येणार.
उद्या उद्या शंभर टक्के व्हिडिओ टाकायचा, नको उद्याच टाकूया, परवा दुसरा टाकू.
अगं उद्या बाजीला आणि ती पाट्यावरला चालवलेला ते व्हिडिओ टाकायचा. पाट्यावर बाजी चाललेला, बाजी किती मस्ती कशी केली ती दाखवायची उद्या.
तरी नवीन पाहुणी, तर हिची खरेदी झालेली आहे आपल्या दावणीला. तर हिचं पण नाव ठेवायचं आहे ना?
आता इथं मला ठेवलं पाहिजे, कारण की काय लय मोठी नाही, ही 2.5-3 महिन्याची आहे फक्त. आपण हे घेऊ, ग्राउंडवर घेऊ.
तशी ती पळत नाही ना रायबा बाजीसारखी.
नाही पळत. या तिकडे घेऊया.
चला घ्या कोणीकडं पण. श्रीषा तू एका बाजूला होऊ, नाही तर तुझं पुन्हा दंगा.
गोडी
तिचा आत्ता नाव तर घोडी आहे. थांबा थांबा. नाही, श्रीषा आपल्याच कुकुला भीती म्हणजे भ्यायला लागल्या. तर आता लवकर आपण त्या दोघींची नावं ठेवूया. भ्यायला लागल्या, भ्यायला लागल्या तिला तिला. हिचं पण नाव ठेवायचंय.
तर ही आहे आपली नवीन पाहुणी आणि कालच हिच्या सगळे ट्रीटमेंट वगैरे झाल्या. काल डॉक्टर्सने बोलवलेलं, मग डॉक्टरने औषध वगैरे हिला दिलंय. ही 2.5 ते 3 महिन्याची आहे. आणि विषय कसा झालेला, ज्या ह्यांनी दिल्या पहिल्या मालकांनी त्यांच्याकडं आणि घोडी मोठी ती घ्यायची होती आपल्याला.
हा.
परंतु ती काय म्हणत होती, सांभाळाय घ्या. परत विचार केला की आपला जीव बसणार तिच्यावर, त्या गोडीवर आपला जीव बसायचा, परत ती म्हणणार ते आमच्या आम्हाला.
हा.
त्यापेक्षा मी काय म्हटलं भैयाला, हे असं असते बघा, बाजी न होय रायपा न होय, जा तिकडे चल.
लात मारली काय ती ना?
हो, ही लाचरी असते ती. म्हणजे एवढी नाही लाचा आपल्याला मारली, एकदम सावध राहायचं असतं.
ये इकडं, ये इकडं, ये इकडं. बघा की भिवून गे साडीत बसलं. लई वांड झाल्या हो ही. हा
तेच की सांभाळायला न्या. खरं कसं आहे तुला माहित नाही आपले कसं असते, एखाद्या जीव बसला की परत आता अचानक आली तर म्हटली ते आमच्या आम्हाला पर्याय ना दिला पाहिजे.
पर्याय नाही दिला पाहिजे.
मग मी काय म्हटलं, भैया पण मला अजून एक पिल्लू आहे त्यांच्याकडे, लय मस्त आहे, फक्त आपण तयार केलं पाहिजे. तयार करणं ही काय आपल्याला आता आपण सगळ्या वस्तू तयारच करतोय.
अंगवळणी पडले.
आणि हाही सांगतो तुम्हाला 3 महिन्यात ही गोडी वाढणार नाही, कारण की आजपासून म्हणजे ते ट्रीटमेंट चालू झाली आता, औषध म्हण, परत खाते वगैरे, टॉनिक वगैरे त्याला तयार करायची, कारण तिथं जास्त लक्ष लागलंच नाही ग, कारण त्यांच्या गोड्या आहेत भरपूर.
हा.
मग म्हटलं आम्हाला त्या पिल्लू, मग ते म्हणते ते काय असेल ते त्या दिवशी, म्हणजे आपण निर्णय काय घेतला असा, काय असेल ते त्या दिवशी तुम्ही घेऊन जावा, कारण की यांनी दुसऱ्या पार्टीमध्ये हे झालेलं व्यवहार.
झालता.
हा, मग ते म्हणजे ते नाही तुम्ही लवकर आला तर हे जाणार. आणि भैयाला बाबाला विचारलं, भैयाला आधी कसं कसं, कारण भैया ऑलराऊंडर त्यांना कळतं सगळं.
आणि भैया नाही माहित नाही तुम्हाला, आल्यापासून म्हणते दावणीला घोडा पाहिजे, घोडा पाहिजे.
होय, दावणीला म्हणजे म्हणत होता ते घोडी पाहिजेच. भैयाला म्हटलं बाबा ती असते का काही जात वगैरे काय काय असतं त्यांचं लई नियमाट कसे आहे. तर भैया म्हणला ही तुम्हाला आता दिसाय दिसते अशी, म्हणजे एकदम बारकाट वगैरे. म्हणला आहे बाळ जाय खरं 2-3 महिन्यात मला, 2-3 महिन्यात मला बघा किती फरक पडतो.
बाळच आहे हो ती. हळू धराय श्रीषा.
अजून याची उंची वगैरे लय वाढणार आहे. आणि कसं आहे आपल्याला लागणारच आहे, कारण आपण असं तसं या क्षेत्रात पडलो.
होय.
500 ह्या आपल्या गोड्याचं घेतले 500 रुपये पेऱ्याला, मोठा गोड्याचा 1500 रुपये घेतले पेऱ्याला. आता हे ऊस जायला आपला ऊस गेला कायमस्वरूपी 2 फाटी ठेवायचे आहेत, कारण की तिथून आपला अंतर जवळजवळ 1000-1200 फूट अंतर तिथंपर्यंत, खालनं तिथंपर्यंत.
काही समजा मागं पुढं आणि आपल्याला राधाच्या आईला नाही रायबाच्या आईला फंड झालं, ट्रेनिंग करा आहेच की.
ट्रेनिंगसाठी कायमस्वरूपी आपलं आपलं झालं.
हा, म्हणजे 5-6 महिन्यानं पाहिजे तशी पळते.
ते पण आहे.
आणि सकाळी गेली सुटूनच, ती वेळ पुढे शेअर करा.
हो, शेअर करूया. आणि ह्यांनी म्हणतात भैयांचा फोन आलाय, मी जातो लवकर, गेल्या सुटून घोडी.
होय, मग हिला आता सगळं चालू केलं आम्ही औषध वगैरे फक्त आणि 2-3 महिन्यात बघा.
तर आणि होय हो, बऱ्याच कमेंट आले की दादा तुम्ही लवकर टाका व्हिडिओ, लवकर टाका. तर का लेट झाला सांगा?
लेट झाला म्हणजे बाकीचं व्हिडिओ ते, आणि सगळ्यात महत्वाचं मी माझ्या डोक्यात होतं जेव्हा श्रीषाची मम्मी येईल तेव्हाच आपण या मॅडमसून दाखवायचं.
आता हिचं नाव काय ठेवायचं ते कमेंटमध्ये लवकर सांगा.
होय,
चिठ्ठी काढूनच ठेवूया.
हो, भीती वाटते.
तिचं नाव मी म्हणतो तेजा ठेवायचं.
लाव हात.
अ <laughs>
हा का
तेजा, माझं नाव तेजस्वी आहे, मग तिचं तेजस्वीच ठेवा की सरळ.
मग तेजा, मग हे ठेवूया का श्रीषा?
ते झाड आहे.
हा तेजा ठेवूया, तेजा.
श्रीषा ठेवा, श्रीषा.
अजून फॅमिली आपली काय म्हणून माहिती आहे का?
हा,
आम्ही नाव सांगतोय, तुम्ही अजून यांची नाव ठेवताय,
नक्की 100% नाही 200% उद्या मी आली आहे ना, आता उद्या ह्यांचा व्हिडिओ करायचा आहे.
कारण की ह्याच मॅडम माग लागलेल्या चिठ्ठी मी काढणार आहे.
मी चिठ्ठी उचलणार. आणि आम्ही चिठ्ठ्या तयार करून ठेवल्या आणि त्या दिवशी भाऊबीज दिवशी व्हिडिओ आम्ही म्हणजे मी करूनच जाणार होती, पण वेळ झाला की हा ना हो, वेळ झाला ना, आपण त्या दिवशीच व्हिडिओ करून शेअर करणार होतो.
लावा. अजून हिला म्हणजे घेतल्यापासून वेळ नाही, धुतलेला नाही वगैरे काय नाही. म्हणजे
श्रीशू भीते तसे एकदम जोरात नाही हात लावायचा बा, लाडा ना.
हिची कात वगैरे यासाठी सगळी ट्रीटमेंट आपण डॉक्टरकडे घेतल्या, आता चालू करायची.
आपले डॉक्टर रायबा बाजीचे फिटनेस डॉक्टर, त्यांच्याकडूनच हिची पण ट्रीटमेंट चालू आहे.
होय, आणि हाही 3 महिन्यात बघा आता ती पण कशी दिसते.
आणि
आणि हो, महत्वाचं विचारायचं राहिलं, आपला हाय तो खुराक खात ती खरं अशा आवडीन खात नाही. तुम्ही आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हिला खुराक काय द्यायचा, कारण आपली फॅमिली बऱ्यापैकी हुशार आहे. आणि
सगळी माहिती आपली फॅमिली इतकी सपोर्टिव्ह आहे. आणि एक बघा, फॅमिलीला वाटत होतं की आपण पण एक घोडा घ्यावा, तर आलेला आहे.
हो, आणि कसा आला योगा म्हणजे अचानक काय ध्यानामध्ये नव्हतं, अचानकच झालं. म्हणजे जे आपल्या दावणीला अचानक वस्तू येईल त्याचा विषय झाला.
ती पावत्या
आता बाजी कसा अचानक झाला, बाजीचा अचानकच विषय हरडा झाला.
अचानक.
बाजीची तब्येत
बाजीची तब्येत कशी झाली?
तुला कशी वाटली?
एक नंबर. मला बाजी म्हणजे ओळखला नाही, त्याची पूर्ण जी कात आहे ना, स्किन नवीन झाल्या, नवीन बाजी वाटते.
नवीनच असं वाटतं नवीनच कचरा घातले त्याच्या अंगावर नवीन.
हो, आणि म्हणजे पहिलं कसं लगेच घाण व्हायची, दोघं पण किती क्लीन एकदम स्वच्छ दिसते तो.
आणि दररोज मी काय करतो, आधी पहिल्यांदा दोघांनी त्या ब्रशनं वगैरे चोळत बसतो सकाळी.
आणि तो कात्या घेतलायसा ना?
तर का ते गेलाय पहिल्यांदा आणलेला आहे बाजी का केवढा रायबा केवढा होता माहिती आहे का?
हा,
मला ते 1.5-2 महिन्यात होता तवा आणलेला, आत्ता गावला गेलेला.
म्हणजे कुठे गावला?
भैया कुठं गावला त्याला काय माहिती, मला कुठं गावला म्हणला इकडे कुठं. बरं वाड्यात चालली त्या. आणि भैया हिला काय करतो माहिती आहे का, भैयाचं इथं पलीकडे रान आहे 20 गुंठ मोकळं रान आहे, तिथं नेऊन दररोज बांधतो सकाळचा, ती संध्याकाळीच 5-6 वाजता घेऊन येतो. तर आज भैयाला म्हटलं बाबा आज व्हिडिओ करायचा आहे, आज काय पण करून आपल्याला नवीन मेंबर दाखवायचा आहे म्हटलं, आजच्या दिवस मागं बांधतो चारायला.
चरायला. हा
आणि अशी सवय असते चारायची, कारण
हो, चरायची. आणि आता आज इथं आणले आणि आता हिचं पूजन पण करायचं अजून.
अजून मोर्चा बघितलेला नाही काय
अचानक आल्यामुळं.
आणि सगळ्यात महत्वाचं, जसं जसं दिवस जातील तसं तसं एखादा वाढदिवस जवळ यायला लागला.
होय, कुणाचा वाढदिवस जवळ यायला लागला ते कमेंटमध्ये सांगा तुम्ही. कुणाचा असणार आहे आता बर्थडे पुढच्या महिन्यात?
हा, हो हो, पुढच्या महिन्यात आपल्या फॅमिलीला उशीर माहित आहे कवाय बड्डे.
तरी पण बघूया कुणा कुणाच्या लक्षात आहे.
सगळ्यांचे एकच कमेंट असणार मला विचार.
श्रीषा तू इकडे ये,
ना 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 कशाला आणले गोडे?
कारण पहिलं पण होतं ना.
पहिलं पण होतं आपलं गोडे आहे का?
कुठं ते पहिलं घोडं, पहिलं घोडं फुटू काढा, फुटू काढा.
पहिलं घोड कुठे गेलं? पहिलं घोड काढतो काढतो. पहिलं घोडं कुठं आहे?
पहिलं गोड कुठं आहे?
पहिलं घोडं होतं.
हा, ते इथं बांधू का?
बांधा, खिडकीला बांधा.
ते बरं झाली का? झाली.
मम्मी घ्यायची.
काय झाले?
तिथं नका, तिकडे बांधा.
असू दे घेत तिथं असू दे, खाते गावात
तिकडून बांधा.
नाना बॉस
ऊस खात नाही.
नाही
हा, तिकडे नेऊन बांधा ना, हरा ठेवू.
अहो आराटच आहे, ऊस खात नाही अजिबात.
नाही
मालकाचा ऊसा जरी बांधली तरी काय काय ऊस खात नाही.
खाऊ दे, खाल्ला तर खाऊन खाऊन किस.
आधी खात नाही कर ऊस ही. आता बघ का आता काय खाते
घोडा जब काय है किती, घोडा जब घास से दोस्ती कर लेगा तो खाएगा क्या?
गावताला बांधा आता.
कळलं का?
म्हणजे बघ आली लाख खायची मार्गावर.
खाली सुधारायला पाहिजे.
चला
मांजरीने लाता लात नाही नच लात. हो का चावली पायाला, हिला इंजेक्शन दिलं पाहिजे लवकर.
दीदी तुझ्या असं घेऊन
गावता बांधल का? तिथं काय काय माती का ते?
नानासनी वाटतंय हो गवत खाऊ दे.
होय, त्याला तर आणले की औषध आता गोडीला माती खाते तिला काय आहे का तिला ट्रीटमेंट वगैरे काय नसणार आहे ते.
कुणाला माती का त्या?
आपण आता भाजीचा कसा पाया भक्कम केला आहे तसं.
श्रीशू भिवू नको, आपला ती.
नाही घ्या पप्पा.
ओ तिला आज सोडा, लई वांडाई लई वांडाई लई वांड. चावते आता मला चावली, चावल तुमच्या तोंडाला. रे बाजी शेठ, मला बाजीत लय बदल वाटतोय बाबा, भीती पण वाटते आणि असं स्किन एकदम रायबाच दिसायला लागलाय दुसरा.
द्या वाटते.
आपला रायबा मोठा झाला असा दिसणार आहे.
होय, मोठा एवढा नाही घ्यायचा राहिला आपला, नाही एवढा उंची काय होती राहिला.
कुणार आणि ही आणि अजून हाईट वाढली का काय?
हाईट वाढणार आहे त्याची अजून.
आवाज माझ्या एवढा झाला ह्यो. आणि हिचं नाव जर असं हटके सुचवा म्हणजे छान वाटेल. म्हणजे काय म्हणते ती फेरा देताना घ्यायला बरं कसं तर रायबा बाजी, तसं हिचं पण नाव घेताना छान वाटलं पाहिजे.
होय बरं चालते चला.
चला व्हिडिओ खूप मोठा होत आहे आणि नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असणार आहे. आणि हा व्हिडिओ बघितला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रायबा कसा बघायला लागलाय बघा.
होय
आणि ते तुम्ही मिंच्यात नावाचाच दगड आहे का वेगळा दगड आहे?
नाही वेगळा आहे
तर ते चाटते का
काय माहीत, CCTVत पण दिसलेला ना चाटताना. उठलं बाहेर आता वाजले 4 वाजायच्यात बाहेर काढली पाहिजे.
कुठले?
बरं चला व्हिडिओ सोडायचा अजून आपल्याला.
ती बघा
वराडती लय जोरात, मोठ्या वाड्यात वराडती. आता वराडली नाही ती, ती बारका आवाज काढला लय मोठा आवाज काढते ती.
केलं अशी बघते कशी जरा बावरू नका. पहिल्यांदाच लेडी झाली पुढे तिच्या.
इकडे बघा, हिचा आवाज दाखवा की हिचा.
कोणाचा?
ड्रू ड्रू ड्रू. झोपल्या ते झोपल्या.
त्यांचा आवाज तिचं काय किती नाजूक आवाज काढतेस ग.
हातावर झोपल्या.
बरं चल.
रड चावलं.
हिला घरला नाही आता आजच्या दिवस घरात आणि परत आणायची.
स्वीटी आहे की नको, परत ती सवय लागते.
मग माझी चिंगी जाते, मग जाते जाऊया. ती कुठे गेली मारकी चौकी?
फक्त असं.
त्याची मम्मी व्हिडिओ काय थांबवायचं नाव घेणार. चला व्हिडिओ आम्हाला अजून एडिट करायचा आणि सोडायचा.
अहो किती दिवसात आले मी, तुम्ही आता गडबड करायला लागलाय जायची. चला.